चला चला चला, ए आवरा की कशात राहिले दाना, आवरलं का?
यस, बांधा बांधी चालली आहे.
चला चला आवरा.
अभि
जय श्रीराम.
जय श्रीराम. कुठे निघालाय?
लॅपटॉप लावलाय अपलोडिंगला, घेऊन येतो. रातभर काम केलेलं आहे एडिटिंगचा आम्ही, आणि तिथं डीजे पुढं आरडून आरडून आता आवाज बाहेर निघे ना.
आता कुठे निघालाय?
लॅपटॉप लावलाय अपलोडिंगला, घेऊन येतो.
बर बर, जायचं आपण.
कसंही म्हणजे माझा अजून काहीही भरलेलं नाही, आहे तशा बॅग आहेत. हॅलो, लॅपटॉप घेऊन आलो माग. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि goa चा आजचा शेवटचा दिवस आहे आपला. आज सगळी बाहेर पडणार आहे आपण इथनं. फक्त रूट अजून ठरलेला नाही, कुणीकडं जायचं आहे, कसं जायचं आहे. महत्त्वाचं रिसेप्शनला लॅपटॉप ठेवला आहे, तो घेऊन येऊया. अपलोडिंग झाला असणार, 11 वाजता तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळणारच. सूर्याचं किरण तोंडावर डायरेक्ट. डीजे डिवाईननं बाकी घसा घालवला रात्री, लय बेकार आरडून आरडून डान्स झालाय आमचा. चलो चलो चलो, बॅगा बांधून घ्या, आवरा. लॅपटॉप आपला इथंच आहे. मगाशी आलो, मगाशी पण रिसेप्शन मोकळा, आता पण रिसेप्शन मोकळा. अपलोडिंग झालंय का बघूया महत्त्वाचं. अपलोडिंग झालं असलं तर आपलं लॅपटॉप घेऊन पळायला बरं, आवरायचं आपल्याला. अजून एक बॅग भरलेलं नाही. कॉफी करून घेऊया. कॉफीचं मशीन आहे इथे मस्तपैकी. इथं कॉफीचा सेट ठेवला आहे, मशीन ठेवलं आहे, ग्लास आहेत आणि कॉफीच्या पुढे ह्यात आहेतच. सगळ्यात पहिलं कॉफी करून घेऊया, त्याशिवाय जमायचं नाही काय. पाणी गरम करत ठेवूया. पाणी आहे, पाणी आहे, पाणी आहे. मशीन चालू. ओके, मशीन चालू झालेलं आहे. उकाळलं उकाळलं पाणी उकाळलं. पहिला टाकायची शुगर, पांढरी शुगर. पाणी ओतून घेऊ. नाना टाटा टाटा, भेटू आपण निवांत गावात गेल्या भेटू.
इव्हेंटबद्दल सांगायचं झालं कालचा तर भयानक तांडा झाला आहे कालचा. एंडिंग करायला मिळालं नाही, एवढा डान्स करून वैतागलो आम्ही. आणि नशीब चांगलं की काल आल्यानंतर हॉटेल चालू होतं, जेवण मिळालं, पूर्ण व्हेजिटेरियन हॉटेलला जेवलो कच काढून पहिलं आणि येऊन झोपलो. म्हणजे घरातनं फोन आलता मला, <laughs> आवाज फुटत नव्हता, एवढा आरडलो काल आम्ही. भयानक डिवाईनची गाणी म्हणजे जबरदस्त खतरनाक, आणि त्याला लाईव्ह बघणं एवढ्या जवळनं ती तर त्याच्यावरनं जबरदस्त. म्हणजे IBW ही एक अशी गोष्ट आहे, विषयच लोडतो, विषयच इथं आलं की एवढी माणसं नवीन नवीन भेटतात, एवढी माणसं कनेक्ट होत्यात. आता आम्हाला कालच ते नवीन एक प्रोजेक्ट झाला आहे बघा हिमालयनचा, 411 411 822 cc असं काहीतरी ती असं इंजिन जोडलेली हिमालयन आहे, 2 इंजिन जोडलेली हिमालयन प्रोजेक्ट झाला आहे आपल्या पुण्यात. ते भाऊ आम्हाला काल भेटले, आमच्या संग जवळजवळ अर्धा पाऊण तास होते. म्हणजे अशी या करिअरमध्ये जिद्दीनं काम करणारी माणसं असतात, नवीन नवीन एक्सपेरिमेंट करत बसतात, अशी माणसं भेटली इथं. एवढं भारी वाटतं का नाही IBW खरंच खरंच. आता पुढल्या वेळी येईल का नाही माहिती नाही, पुढच्या वर्षी आता नाही सांगू शकत, पण जबरदस्त 2024चा IBW event एकदम खतरनाक झाला, म्हणजे विसरू शकत नाही अशा गोष्टी झाल्या IBWला यावेळी. भरपूर माणसं भेटली, ओळखी झाल्या, कॉन्टॅक्ट मिळाले आणि एक असतो बायकिंग ब्रदरहूड, कुठंही भेटा कसंही भेटा, बायकर माणूस कधीच कुणाला विसरत नाही, एवढी जबरदस्त कम्युनिटी असती. हेल्पिंग तर नादच करायचा नाही, मदतीच्या बाबतीत बायकर कम्युनिटी कायम पुढे येते, कायम, कुठलाही बायकर असू दे. ते आम्ही IBWला अनुभवलं. तर एवढं सांगेन की एक नंबर 2024चा IBW झाला. हे दोन्ही व्हिडिओ अपलोड झाले ती तुम्ही बघा, कसे वाटले मला कमेंटद्वारे नक्की कळवा, लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा, घरच्यांना दाखवा की असा हा कल्चर बायकिंगचा पण आहे. तर दोन्ही व्हिडिओ बघा, घासून घासून तयार केल्यात रात्रभर जागून. पहिल्या दिवसाचा IBW तर मी रात्रभर जागून काढला, रात्रभर जागून एडिट करून इथं रिसेप्शनला येऊन अपलोड केला आहे, कारण इथल्याशिवाय वायफायच नाही. ये आणि मोठी बॉम्ब आहे, माझी रूम तिकडं 100 मीटर राहत आहे, असं जंगलात गेल्या की जायला लागते रूमला. पण मजा आली यावेळेचा IBW गोव्यामध्ये एक नंबर जबरदस्त मजा आली. आणि तीच मजा तुम्ही माझे ते 2 IBWचे व्हिडिओ बघून अवश्य घ्या. ना ना चहा करता करता सांगा, IBW या वर्षीचा कसा झाला?
छान वाटलं, मस्त, एकदम खूप खूप मजा आली.
मजा आली मग पुढल्या वर्षी यायचं का नाही?
पुढल्या वर्षी नाही, जोपर्यंत आहे तोपर्यंत IBW चुकणार नाही.
मग हे आमच्या घरला या पुढल्या वर्षी सांगायला. मामा उजेड पडायला लागला मागणं.
बोला. खिडकी.
मग या वर्षी 2024चा IBW कसा वाटला?
छान.
मजा आली?
मजा आली.
वेगळं काय अनुभव मिळालं का नाही?
वेगळा अनुभव मागच्या वर्षीपेक्षा ह्या वर्षीचा वेगळा होता.
नाही नाही, वेगळा काय अनुभव बघायला मिळाला तुम्हाला?
वेगळा.
म्हणजे काय अनुभवलं तुम्ही की नाही ह्या वर्षी जरा स्पेशल गोष्टी झाल्या?
ह्या वर्षी स्टंट बघायला मिळाले सगळे TVSचे.
हा हा, मागच्या वर्षी चुकलं होतं आपलं.
IBWच्या बाजूला होतं पण ते बघायला मिळाले.
हा
मागच्या वर्षी ते बघितलं नव्हतं.
हा, म्हणजे तो उत्साह वेगळ्याच लेवलचा असतो, तो वेगळ्याच प्रकारचा उत्साह होता ह्यो.
दरवर्षी काहीतरी वेगळं आणि मिळतंयच बघायला.
आणि तुम्ही तर कर्नाटक राईड मारून आलाय, माझ्यापेक्षा जास्त दिवस तुम्ही आहे.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती आहे, IBW नुसतं परत न जाता इथं यायच्या अगोदरच आपण जी राईड केली मुर्डेश्वर आणि गोकर्ण एनाक्यू होन्नावरमध्ये, तर फार छान राईड झाली.
<laughs> हां बरोबर. हां
बाहेर पडताना मनात साशंकता होती की त्रास होतोय काय, जमतंय का राजपाटलांना मला, असं वाटत होतं.
हो
पण फार छान आणि होन्नावरच्या बॅकवॉटरमध्ये फार एन्जॉय झाला.
नाही
होय. काय म्हणला?
नाही, माणसं गोव्याचा एक वेगळा अर्थ काढतात की गोव्याला गेलो किंवा हे असं आहे ते बीच आणि ते असं काय नाही.
नाही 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 नाही,
ह्या दृष्टीनं पण goa कसा आहे हे बघितलं पाहिजे.
आता मी तर कुठे बीचवर गेलो आल्यापासून.
हां, हेच आहे ना.
ह्या वर्षीचा goa माझा सगळा गेला लॅपटॉप पुढे एडिटिंग करण्यात. <laughs> त्या IBW जाय शूट करायचं, इकडे यायचं एडिट करायचं, दोनच गोष्टी केल्या मी ह्या वर्षी.
ह्यावेळी कोणच गेलं नाही आपल्यातलं.
कोणच नाही बीचला, नाही का कुठंच नाही कोण.
कोण कोण बीचला नाही, कोणच गेलं नाही.
यावेळी फक्त माणसाच्या डोक्यात एकच IBW सगळा पूर्ण बघणे. रूम आवरायचे अजून. ही बघा तामझाम लॅपटॉपचा एडिटिंगचा सगळा तामझाम पडला इथं. ग्लो आर्मर चार्जिंग लावलाय आणि इथं लॅपटॉप नुसती बॅग भरून ठेवल्या, बाकी सगळं तसंच्या तसं पडलंय. रूम आता आवरली पाहिजे. शिवलय मोठा गोळा आहे, वायरिंग फायरिंग सगळं डोसके फिरायचा धंदा झालाय आता. इथं सगळं चार्जर पडले. ती महत्वाचं रूम आवरून घेतो, सगळ्यांची झाल्यानं माझं एक महत्वाचं सामान आवरून घेतो. सगळ्यांचं आवरले आणि माझंच एकट्याच राहिले. काका हसायला लागले आता, काकाने सगळं आवरून झालंय त्यांचं, माझंच राहिले. उरकतो पहिलं, उरकतो ते. आता टेन्शन आलं मला एवढं सगळं सामान मागं पडलेलं बघून. तर असं मागच्या साईडला दोन स्ट्रॅप घेतले ते आपण. बॅग हल्ली नाही पाहिजे.
त्याला लूप असतात ना, असं वरनं ओवून घेऊन आवळायचं असते ना.
नाही याला आवळा सिस्टम नाही. ह्यांचं 4 स्ट्रॅपच्या जागी 3 स्ट्रॅप आले तो चुकून.
होय काय? ते असं नुसतं यातनं ओवून घेऊन त्या बेल्टमधनं उडून आवळत नाही का ते?
मी चिलखत घातलेलं आहे, थोडं पाणी पितो म्हणजे जरा विसवा मिळेल.
नाही नाही, ओवाय सिस्टम आहे, ओवायची आहे वाटतं याला.
आहे की त्याला, आहे की ते ओवून त्यात आवळायचं आहे हो.
शुद्ध पाणी प्यायला लागलो.
हा ओवून घेऊया मग. नाही तर हो का सरळ पुढं घाला, सरळ पुढे त्या गोलापाशी, आणि नानाला मागं वडाय सांगा परत. हो पायला खोंबारा आहे खोंबारा, चला चला निघला. बुटामुळं पाय व्यवस्थित राहिला, आत्ता लागला असतं बेकार. ओके ओके हो टोच बघा की त्याला कसले.
चलो कल मिलेंगे,
जय श्री राम, मिलेंगे फिर से.
फिर से मिलेंगे.
चलो जय श्री राम, हर हर महादेव. वाईट नशीब मित्रांनो, पाक हायवे टेकायला गेलतो आणि इथं ग्लव्ज मी गाडीवर ठेवले ती इथंच आहेत. बोंबा बोंब. एवढ्या वस्तूसाठी मी 4 किलोमीटर पाठीमागं आलो. पर्याय नाही, सुरक्षित राईड झाली पाहिजे. ही वस्तू दिसत्या तशी कमी समजू नका, म्हणजे आता जुनी झाल्या सोडा, मी 2021ला घेतल्या, पण एक कनेक्शन असतं आपल्या आपल्या वस्तूंच्या संग. पण मागं आल्यासारखं ती मिळाली तरी तिथंच होती स्कूटीवर म्हणून बरं, ते लक्षातच आलं नाही एक्साइटमेंटमध्ये बाहेर पडताना. HP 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 हो 15-20 मिनटं झाले मी लाईनला उभा आहे पेट्रोल पंपाच्या. नुसतं फिरायचं धंदा इथं सगळ्या स्कूट्यात भाड्याने घेणारी फिरणारी सगळी 100 150 200 तेल टाकायला गर्दी मायना. ऐसा डायरेक्ट सीधा पकड़ो, पाइप सीधा पकड़ो, अंदर नहीं जाएगा पाइप. हाँ सीधा पकड़ो ना, आ जाएगा.
इतना
लय हळू पडतोय पेट्रोल आमच्या इथं आत्तापर्यंत स्लो पडताय थोडा.
फास्ट डालेगा तो बाहर आता है.
हां सरळ सरळ न हलता रस्त्यावरनं मित्रांनो आता घासून घासून पोचलोय हायवेला. अक्षरशः घामटा फुटला गोव्यातनं बाहेर पडायला. एक ठिकाणी थांबून मॅप चेंज केला, जवळच्या जवळ हायवे कुठं आहे बघितलं आणि डायरेक्ट हायवे चढलो. पहिला मॅप लागला होता तो गावागावातनं बाहेर पडलेला होता. तर आता पाटील मामा ते आपल्यापासून जवळपास 80-90 किलोमीटर असतील, आता ते मला फिक्स माहीत नाही, पण चेकपोस्ट संपल्यानंतर 30 किलोमीटर पुढं थांबलेत ते आपल्यापासनं. त्यामुळं त्यांची गाडी घेतली पाहिजे. तिने एक बरं केलं पुढं निघून गेलीत, नाही उगाच थांबून थांबून ते वैतागले असते तो. आणि मागच्या वर्षी पण सेम टायमिंग झालं होतं बाहेर पडायला, असंच उशीर झालं होता आम्हाला मागच्या वर्षी पण. M340i BMW TD Delhi passing IBWसाठी 100% आले असणार आहे ना. आता निघालेले दिल्ली, आता दिल्लीचे आहेत का मुंबईचे आहेत माहीत नाही, पण निघालेत. काय क्लास गाडी दिसते माहिती आहे का रोडला, जबरदस्त. काय ना ना जेवण कसं आहे?
राजकुमार पाटील.
हा
अरे कांदा की
मस्त आहे. मामा जेवण कसं आहे? तुमचा रिव्ह्यू लय महत्वाचा आहे.
जबरदस्त मच्छी एकदम फ्रेश आहे आणि फुल साईज सुरमई आहे, फुल साईज.
फुलच आहे म्हणजे आता मी खायत नाही त्यामुळे मला लय कळत नाही.
नाही, लहान मोठी साईज असते, फुल साईज सुरमई आहे.
हां हे आपलं व्हेज आहे बघा इथे, हे आपलं व्हेज थाळी आलेले. सोलकढी ताव मारलेला इथे पाटील साहेब.
सुरमई ते भारी आहे.
हो
सोलकढी पण छान आहे, चपाती छान आहे.
हिरवी आहे ती.
काका काय शंका?
ओके, तुम्ही ओके म्हटलं विषय संपतोय तिथे. जवळपासचा 120 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला आहे. त्यानंतर आम्ही जेवायला थांबलोय. म्हणजे अक्षरशः असा वैताग आलाय, रात्रभर जागा होतो, डोसके फिरायची वेळ आली. त्यामुळे मी कॅमेरा पण बाहेर काढला नाही व्हिडिओ करायला. पहिलं म्हणलं जेवून घेऊया, मग बाकीचं काय असेल ते बघू. नानांच्या फोनवरती शूटिंग चालू आहे आता. जेवण एक नंबर खतरनाक. हॉटेलचं नाव मी मेन्शन करेन स्क्रीनवर काय होतं ते. तर पहिलं जेवून घेतो, बोका तर जाम लागला. किती वाजले? 4 वाजले ते जवळपास. अजून 156 किलोमीटरचा प्रवास अजून बाकी आहे. त्यामुळे जेवण घेणं महत्त्वाचं होतं, त्यामुळे थांबलो आम्ही काय पण करून. जेवणं महत्त्वाचं आहे, एनर्जी महत्त्वाचं आहे. जेवणाचं म्हणलं तर एकदम फुल टू घरगुती पद्धतीचं जेवण आहे. मला तर आवडलं व्हेजमध्ये, नॉनव्हेज पण सगळ्यांना आवडले. चला, ह्या हॉटेलमध्ये जेवायला बसलेलो, एक नंबर जेवण लागलं. कधी याला कणकवली भागात तर अवश्य या हॉटेलला भेट द्या. हॉटेल बासमती लंच होम, एक नंबर हॉटेल. असा हा कोकणचा सुंदर सुंदर हायवे बघत चाललेला आहे. इकडं मस्तपैकी डोंगरांच्या रांगा आहेत, झाडा लागले ते मस्तपैकी जोरात खतरनाक काम.